पण तरी मी पुस्तक जातो, आणि माहित आहे हा रोज मी डब्बा घेऊन खातो माझा अतिशय प्रिय डब्बा कारण माहित आहे सगळी पोरं डबे घेऊन येतात सुट्टी झाली की डब्बा उघडतो मला माहित आहे ने नेहमीप्रमाणे आग नाही दिलं हा डबा उघडतो हात घालून काहीतरी खाल्यासारखं करतोय पोर विचारता अरे काय होत तुझ्या डब्या मी रडत नाही त्यावेळेस म्हणतोय अरे स्वप्न होत माझं स्वप्न या डब्यात माझ स्वप्न आहे आणि काय स्वप्न शाळेमध्ये गुरुजी येतात ना तो गुरुजीच मला व्हायचा आहे स्वप्न व्हायचं बाळा एक दिवस गुरुजी होशी तेव्हा मला हा भरलेला डबा पाहायला मिळेल ना बाळा अशी आई म्हणते मी म्हणतो आई लाभोय आई नक्की शिक्षक घेतात शिकवतात म्हणतात की भूक ही शाळे बाहेरची गरज आहे आणि शाळेत तर मेंदूची भूक पूर्ण होते होय गुरुजी शाळेत मेंदूचीच भूक पूर्ण होते पण जेव्हा पोटाच्या खाण्याची भरलेली नसते त्यावेळी शाळेत मधली मेंदूची भूक कशी भागणार तरीही मी शाळेत येतो लिहितो वाचतोय आणि जगतोय माझ्या स्वप्नाला एक दिवस पूर्ण हो समाजाला काहीच नाही आम्ही खितपत पडलेलो गटारामध्ये त्या कुठल्या कुठल्याही जंगलामध्ये कुणाला काहीच नाही असं कुणाला काहीच नाही आणि म्हणतात मोठ्या नेटाने की गरीब मुलं ना शिकत नाही म्हणून अरे मला सांगा तरी मुलं कसे शिकणार पाया चपला नाही घालायला कपडे नाही डोक्यावर छत नाही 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 पुस्तक नाही कशी शिकणार तरीही मी शाळेत येतो शिकतो कारण त्याच स्वप्न मला पूर्ण करायचं सा। मला सांगतो मित्रांनो मी जेव्हा शाळेत येतो ना कित्येकांकडे दोन पेन असतात पण माझ्याकडे नाही दोन पेन माझ्याकडे नाही दोन पेन पण कुणी नाही काय मी कुठेतरी पडलेल्या रिपिलने सुद्धा माझी शिक्षणाची भूत भागवून घेतो यामध्ये मात्र एक गोष्ट नक्की भावानो शाळेतल्या सगळ्या पोरांकडे डबा असतो जेवणाचा त्या डब्यामध्ये असते गरम गरम जेवण पण माझ्याकडेही असते एक वस्तू गरम ते म्हणजे गरम पाणी आणि दोघांमध्ये आहे ते एक साम्य होय दोघांमध्ये आहे ते एक साम्य आणि ते म्हणजे माझ्या शिक्षणाची भूत माझ्या शिक्षणाचं स्वप्न ते त्याच्यातही तितकच आहे आणि माझ्यातही तितकच आहे आणि म्हणूनच मी आईला वचन देतोय आई येई तू एक दिवस नक्की तू एक दिवस नक्की माझं स्वप्न ते पूर्ण झालेलं असेल माझा हा डब्बा खाली नसेल आणि तुझ्या डोळ्यात कधी हसव नसतील कारण त्यावेळेस मी मात्र शिक्षणाने बनलेलो असेल त्यावेळेस मी शिक्षणाने बनलेलो असेल प्राध्यापक डॉक्टर ऍडव्होकेट प्रवीण यादव फ्रॉम गडचिरोली आणि त्यावेळेस कुणीच म्हणणार नाही त्यावेळेस कुणीच म्हणणार नाही की भूक आणि शिक्षण एकत्र येत नाही भूक आणि शिक्षण एकत्र येत नाही आणि मी मूर्तिमंत उदाहरण असेल कारण मी आहे प्रवीण यादव मुंजमकर yeah, प्राध्यापक ऍडव्होकेट डॉक्टर प्रवीण यादव मुंजमकर de sí.